हे. हेड. हो. हे. हे. रे. हे. छाय छाय. हो. रे. हो. हो. यो. हो. अरे बापरे शीतलताई, गुड मॉर्निंग. गुड आफ्टरनून झाले आता ना, एक वाजायला आलाय, साडेबाराला पाचच कमी. Like done, okay. काय खाल्लं, जेवण केलं का? बघा मला बंगला दिसतोय ताई इथून. हे का, हे टेक तुमचंच आहे वर, मी वरती आहे ना. पूजाताई नमस्कार, रामकृष्ण हरी. पूजाताई रामकृष्ण हरी का दादा आहेत? जय बाळू. कांदे खुरपते, लाल कांदे. कांद्यात काय काय केलंय? शेपू, कोथिंबीर नाही टाकली का? धने वरती पटावरच्या हवेवर का? मी एकदा नव्हते का बकरं घेऊन तिथं बघितलं तर लोकांची लय शेपू होती, कोणाची धने होती. करा ना, टाका ना त्याच्यामध्ये. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी पूजाताई.
शीतलताई नमस्कार हो गणपती भाऊ. गणपती भाऊ बोलून घ्या शीतलताई सोबत आता. ते काय होतंय, दुसरी आयडिया असती ती बाबासाहेब दादांची. सगळ्यांना वाटतंय शीतलताईची धनी आहे. हा गणपती दादा नमस्कार पूजाताईकडून. पूजाताई झालं का जेवण वगैरे? टाकली का नाही दुसरा दाना शेपू टाकला का नाही? व्हिडिओ तर खूप छान बनवता हो. नमस्कार सर्व लाईव्ह फॅमिलीला. पूजा वहिनी नमस्कार दादांकडून. रामकृष्ण हरी. अरे बापरे, रामकृष्ण हरी. अर्चना ताई कुठं आहे सध्या? <laughs> लय दिवसातून आठवण काढली बाबा तुम्ही माझी. कारण कसं आहे हो, कस काय चाललंय? तब्येत कशी दोघांची पण? तुम्ही कशा आहेत? थोडा वेळ बोला आता, लय दिवसातून आल्यात. कशा आहे मामी तुम्ही? कुठे आहे सध्या? मजेत चाललंय का सर्व? वावरांपशी घरापशी गेलं का इथे तुमची आठवण पण काय आता नावीलाच असतोय. डीपी बदल केला आहे गणपती दादा म्हणतायत. हो टाकलं धनी. हो ना, व्हिडिओ लय छान बनवता हो ताई. मला कधी जमणार असे व्हिडिओ बनवायला? <laughs> नात करताय काय? या मग मेंढर वळायला. <laughs> पूजा ताई नात करताय का? या मग मेंढर वळायला. ओ पूजा ताई नात करताय का? एकदा येऊन बघा मेंढर वळायला. तुम्ही लय छान व्हिडिओ बनवताय हो. बरं आहे हो, काळजी घ्या ना अर्चुताई, येत जा लाईव्हला. जुन्या लाईव्ह मेंबर आहे तुम्ही माझ्या. सिल्वर पट्टीसाठी करावा लागतो डीपी बदल. हो का? पण मी ओळखलं ना, नावात काही बदल दिसत नाही का? कुणाच्या हृदयातून आपली जागा कमी करणे खूप सोपे असते, परंतु कुणाच्या हृदयात आपली जागा पक्की करून ती टिकून ठेवणे खूप कठीण असते. ज्यावेळी तुम्हाला बघताच समोरची व्यक्ती न नम्रतेने नमस्कार करते, त्यावेळी समजून घ्या की जगातील सगळ्यात मोठी श्रीमंती आपण कमावली आहे. अगदी बरोबर दादा. नमस्कार दादा. बाय मालकीनबाई. बर बर बाय, काळजी घ्या. करते फोन लाईव्ह संपल्यावर. हो यावंच लागते. निर्मलाताई शुभ दुपार. झालं का जेवण? हो अर्चुताई जेवण झालं. तुमचं झालं का? पूजाताई झालं का जेवण? शुभ दुपार. अर्चनाताई नमस्कार गणपती भाऊंकडून. अर्चुताई काय चाललंय? गणपती दादा नमस्कार. हो झाले जेवण अर्चनाताई. पूजाताई या मेंढर वळायला. ताई लाईक डन. धन्यवाद रोहिणी ताई. रामकृष्ण हरी. हो जेवण झालं का? शुभ दुपार. रोहिणी ताई झालं का जेवण? नाव बरोबर आहे का सांगा, का चुकलंय? घराची साफसफाई चालू आहे. ओके करा साफसफाई. आता श्रावण येणार आहे, श्रावण. दत्ता दादा नमस्कार.
Like done. Okay okay पूजाताई. ननंदबाई जेवण केलंय का? खूप छान जेवण रानात घेऊन जाताय, मस्त वाटतं सर्व तुमचे व्हिडिओ बघून लई छान वाटतं बरं का. अशी कोणताच व्हिडिओ नाही का तो न बघता मी वर ढकलते आणि कमेंट नाही करत, सगळे व्हिडिओ बघते बरं का. दादांचं काय चाललंय? बोला पटापट, लाईक करा, कमेंट्स करा छान छान. बाय बाय बाय, शुभ दुपार, काळजी घ्या. करते फोन नंतर लाईव्ह संपल्यावर, नाही तर तुम्ही करा. आज तर कामालाच आहे, आपल्या घरीच आहे ना. भाजी बिजी पाठवा ना शेपूची, मला तर लय आवडीची भाजी शेपू. शेपू नाही का ताई कांद्यात? आता आल्यावर नक्की येते तुम्हाला भेटायला. पौर्णिमेला येणार आहे मी आता, येईन ह्या पौर्णिमेला, मग तुमच्याकडे येते भेटायला तुम्हाला. पूजाताई पूजाताईला घे मेंढर वळायला. हो तेच म्हणते ना. हो ना बरोबर आहे, जेवण नाही झालं अजून. धन्यवाद. गौरीला बोलवा ताई. गौरी चल ग बाई, आज तुझं राज्य धरून चाललंय. गौरीला बोलवा, गौरीला बोला. गौरी ए गौरी धर ना गौरी, चल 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 इकडे धर. ते बघा आली, बघा वर चढून आली, आली बघा ताई अर्चुताई बघा आली. ना तर माझ्या हातात काहीच नाहीये, तिला लय छान आहे माझी गौरी. बघितली का गौरी माझी? बघा गेली आता रिटर्न, बघितली ना? अशी खाली उभी होती, गौरीला बोलवल्यावर अशी आली. नाद करताय काय पूजा ताई? एक दिवस मेंढर वळायला बघ येऊन बघा. <laughs> नाद कसा असतोय मेंढरांचा. संध्याकाळी डायरेक्ट झोपल्यावर. शेळ्या आहेत की आमच्याकडं पण अर्चना ताई? हो आहे ना अर्चू, अर्चुताई शेळ्या आहेत त्यांच्याकडं, शेळ्या आहेत त्यांच्याकडं. मस्त गौरी. हो तुम्हाला मी म्हंटली होती ना पूजाताई, माझ्याकडे एक गौरी म्हणून, ही माझी गौरी आहे इथली, आणि घरी पण एक गौरी आहे मला. मुलीचं पण नाव गौरी, हिचं पण नाव मी गौरीच ठेवले. गौरी गौरी धर धर गौरी धर, चल इकडे चल. आवाज दिला का लगेच येणार बरं का पूजाताई. गौरी धर बाई, धर धर, चल पटकन ये, चल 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 चल. फसावलं का मग नाही येत, पण तशी चांगली आवाज दिला ना पळती ती लांबून. गणपती त्याला काय म्हणताय? मेहंदी देताय का? का तुम्हाला देऊ मी? मला पूजाताई म्हटल्या त्या गौरीवर एक व्हिडिओ बनवा वहिनी चांगला मस्त. गौरी म्हणते खोटं खोटं बोलवायचं नाही. हा तेच तिला राग येतो हो दादा, लई त्रास दिला ना. आता बरेच लाईव्ह मेंबर आहे, त्यांना लय आवडती ना, सगळे म्हणतात वहिनी गौरीला बोलवा, पण लय वेळा बोलवलं ना तिला राग येतो, मग येत नाही माझ्याकडे ती. दिवसातून एकदा दोनदा येते, पण परत आवाज दिल्यावर येत नाही. तिला वाटतं ही फसवी, तिना काही देत नाही ना. आणि इथं माळाला काही नसतं द्यायला, खाली असले ना मी मग कुठं बी सुबाबळीचा शेंडा कशाच तरी मस्त तिला असं धामणाचा पाला देत असती, मग पळत ती न. माळाला काही गवत हे घ्यायला येतच नाही हातात. तुम्हीच या आमच्याकडे मेंढ्या घेऊन, आमच्या शेळ्या आणि तुमच्या मेंढ्या मिक्स करून राखू. <laughs> जमन ना आपण एकत्र करू दोघींच्या शेळ्या आणि मेंढ्या.
आणि दोघं येतील आपल्याला डबा घेऊन मस्त रानात. डबा पण आहे माझ्याकडं आज, म्हणजे रोजच असतोय बघा डब्याची पिशवी. डब्याची पिशवी आहे आणि त्यात डबा पण आहे, पाण्याची बॉटल आहे. आता नाही गरम होत पाणी. हे बघा या रुमालात चपात्या आहे, ह्या डब्यात गवारीची भाजी आहे आणि जेवणासाठी प्लेट पण आहे छोटी बघा पूजाताई. तुमच्यासारखंच माझं पण सोबत असते, कारण आपल्याला दिवसभर बकरं वळायची भूक लागते. प्लेट पण आहे बघा. डबा आपल्या हातातच असतोय, जेव्हा भूक लागन तेव्हा लगेच पिशवीतून घ्यायचं आणि जेवायचं. माझ्याकडे दोन आहेत. हो का, दोन आहे का तुमच्याकडं? अरे वा. आपलं काय, आपण काय बिझनेसवाली माणसं नाही, त्यामुळे वेळेत सुट्टी होईन आणि त्याच वेळेत जेवायचं. जेव्हा भूक लागन तेव्हा पिशवी उघडायची, रुमाल सोडायचा, डबा उघडायचा, भाजी घ्यायची आणि जेवायला बसायचं. आपल्याला कसली आली नोकरी, कसला आले आराम. आपलं वेळ भेटन तेव्हा लगेच घ्यायचं खाऊन, भूक लागली का खायचं. गणपती भाऊ, ताई का म्हणून येते नाही लाईव्ह ना लाईव्हला? रामकृष्ण आली माऊली, रामकृष्ण हरी साई दादा. <laughs> होय ना, डब्बा तर सोबतच पाहिजे. हो सोबतच आहे. लहान पिल्लू घेतले होते की कोकरू जाती केंगुरुई केंगुरी जातीचे आहेत. हो का? हा छोटी म्हणजे पाजणी घेत असतील. साई दादा काय चाललंय? मोठे मोठे झाले असतील ना? सुंदर ताई काय येत नाही लाईव्हला दादा? हावडी. जेवण झालं का? हो एकदा झालंय. पाण्याला काही कमी नाही डोंगरात आमच्याकडे, जिथं तिथं जिथं तिथं दिसेल तिथे प्यायचं. हो ना ताई, गावाला राहून शेपूची भाजी भेटत नाही का? भेटते रोहिणी ताई, पण आता इथं नाही. बुधवारी आणली होती, आज आठ दिवस आणली होती मी मार्केट म म्हणजे नाही का डॉक्टरकडे गेलते ना इथं गाव आहे तिथं डॉक्टरकडे गेले होते, तिथून आणली होती, बुधवारी आणली होती मी शेपू. पण ह्या शीतलताई आहेत ना, ह्या माझ्या जाऊबाई आहेत आणि मग त्यांचं घर इथून जवळ आहे ना, आणि आता तिथं लाल कांदे केलेले आहे, मग त्यांच्या कांद्यात धना शेपू लय असते. मग तेव्हा म्हटलं पार्सल पाठवा, शेपूची भाजी खाऊ वाटली. आज आठ दिवसाच मी भाजी आणली होती, मेथी, शेपू, पालक, बऱ्याच भाज्या आणल्या होत्या इथून बाजारातून. आता सध्या नाही ना, आता इकडे आमच्याकडे कसली पिकं आहे, बाजरी आणि मकाची पिकं आहे जास्त करून. आत्ताच उठलो मी झोपेतून. का बरं, तब्येत बरी नाही का? काम असते हो पार्लरचे, मुलांना लवकर शाळेला सावरून देऊन आवरून द्यायचं. हो हो चालतंय, काय हरकत नाही. नाईट चालू आहे. हां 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 एक वाजलाय, मग चला उठा आता, काय फ्रेश व्हा, <clears throat> आंघोळ वगैरे जेवण. पहाटे आलो.
पौर्णिमेला कुठे येणार आहेत? पौर्णिमेला आमच्या इथं आपलं गाव आहे ना, इथं मी बकरं घेऊन ये ना, इथून पंधरा किलोमीटर आपलं घर आहे ना, तिथं देव आहे आपला सतोषा म्हणून. तर तिथं आम्ही पौर्णिमेला जात असतो. दर पौर्णिमा असते तिथं पूजाताई. तिथं का बरं पूजाताई, तुमच्या इथं आहे का देवस्थान? तिथं पौर्णिमेला गर्दी असते. पिलू पण आली माझी इकडं. बोला पूजाताई, बोला की. पहाटे आलो का मग झोप थोडा वेळ साई दादा, नंतर उठून मग फ्रेश होऊन जेवण वगैरे करायचं. आता एक वाजायला आलाय. भूक लागली असेल तर उठायचं, व्हायचं फ्रेश, घ्यायचं जेवण करून. मला वाटले तुळजापूरला येणार आहेत. नाही नाही ताई, तुम्ही तुम्हाला जवळ आहे का तुळजापूर पूजाताई? होय ताईसाहेब, अं, जवळ आहे का तुळजापूर तुम्हाला? जवळ आहे का आपल्या घरापासून? मी शेतकरी कन्या आणि झेप आकाशाकडे हे दोनच चॅनल आहेत ना पूजाताई? दोन्ही पण मोनोटाईज झालेत ना? घ्यावडी वीस किलोमीटर. अरे बरं आहे ना मग, कुठं लय लांब आहे. दोन्ही चॅनल मोनोटाईज झाले का? एका चॅनलचं पेमेंट पण येत आहे ना पूजाताई? बोला सर्वांनी पटापट, लाईव्हला लाईक कमेंट करा छान छान, पटापट बोला. नमस्कार ताई, लक्ष्मण दादा नमस्कार नमस्कार. हो दोन्ही झाले, धन्यवाद, अभिनंदन बर का. तेच म्हटलं, मला दादानी सांगितलं होतं दोन्ही झाले म्हणून. काय होते माहिती का, ह्या चॅनलचे पण पेमेंट येते. काय होते माहिती का पूजा ताई, अं, तुम्ही कसं प्रत्येक व्हिडिओ तुमचा तोंडाने बोलून असतोय ना, त्यामुळं जमतंय ते. आम्हाला काय बोलायला दुसऱ्याचे दुसऱ्यांचे होईल लवकरच चालू, दुसऱ्याचे होईल लवकरच चालू म्हणजे तोच ना झेप आकाशाकडे. तुमचे प्रत्येक व्हिडिओ आहे ना तोंडावर बो- तोंडाने बोलून असतात ना, त्यामुळे तेच चालतात. आता तर सगळे म्हणायला लागले का असे शॉर्ट व्हिडिओ पण बोलून टाकत जात थोडे थोडे, नाही का, एक एक दोन दोन तीन तीन मिनिटाचे. आता हे दुसऱ्याचे आवाज आणि हे व्हिडिओ लय चालणारच नाही. अभिनंदन अभिनंदन. आणि आम्हाला तर एवढं जमत नाही मोबाईल धरायचा आणि बोलायचं आणि एवढं पण. तुम्ही अगोदर आवाज हे करताय आणि नंतर मग व्हिडिओ डाउनलोड टाकताय ना अपलोड करायला. कसं करताय का दादाला सोबत ठेवताय व्हिडिओ काढायच्या वेळेस? मला तर एकटीला नाही जमत व्हिडिओ पण दा ते मोबाईल पण धरायचा. तुम्ही काही सारखंच शेतात असताय, त्यामुळं कुणीतरी असतंय सोबत ना.
बोला पटकन. यशोदाताई रामकृष्ण हरी, नमस्कार. तुम्ही कोणत्या गावच्या आहेत ताई? आम्ही अहिल्यानगर दादा. लक्ष्मण दादा, तुम्ही कुठून बोलताय? पोले काय आडनाव आहे दादा, मराठीत सांगा ना. मल्हारचं काय? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ताई साहेब, खूप छान लाईव्ह चालते बरं का तुमची पण. अभिनंदन अभिनंदन. खूप नाही का चांगली प्रगती आहे तुमची पण. नमस्कार, मी शेतकरी कन्या, कुठून बोलतात? हो, मालक असतात तर त्या ताई आहे ना. अन ताई, गावाचं नाव सांगा बरं. पूजा ताई, गावाचं नाव सांगा. मल्हार कसा आहे? आणि खूप छान. यशोदा ताई नमस्कार. आपल्या पूजा ताईंकडून. तुळजापूर म्हणजे त्यांच्यापासून वीस किलोमीटर असतंय. गावाचं नाव मीच लक्षातून गेलंय माझ्या. यशोदाताई आणि सिल्वर पट्टी, यशोदाताई आणि सिल्वर पट्टी, सिल्वर पट्टी, सिल्वर पट्टी म्हणजे काय? गावाचं नाव आहे का? काय म्हणताय? लक्ष्मण पोले, राहणार जोड पिंपरी, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. बर बर, चालतंय दादा, धन्यवाद. स्वागत आहे दादा तुमचं. आमचा पिलू बघा दादा, तालुका जिल्हा. यशोदाताई बघा पिल्लू, इथं मोंटी दादा आहे आमचा. काय काय झालं पूजाताई? म्हणजे आय हे चेंज केलंय म्हणून ओळखू नाही आलं का तुम्हाला? असं म्हणायचंय का तुम्हाला पूजा पूजाताई? सिल्वर पट्टी असं धाराशिव वरून बोलतायत त्या, धाराशिव. पूजाताई समजून घेत चला, हसू नका. बरं ताई, पूजाताई, मी शेतकरी कर शेतकरी कन्याची ओळख असेल मग. हॅलो आशू भाऊ, नमस्कार. रामकृष्ण हरी आशू दादा. आशू दादा रामकृष्ण हरी. चहा का बरं एवढ्या लेट? जेवण केलंय मी दुपारच्यासाठी, पण पार्सल डबा आहे माझ्याकडे बघा. असं हातातच पिशवी असते माझ्याकडे बघा. हो, मी पूजा ताईच आहे. नमस्कार आशिष दादा. पूजा ताईच आहेत की मग. झेप आकाशाकडे आहे का यशोदाताई? झेप आकाशाकडे तो चॅनल पण पूजाताई दादा चालवतात आणि ह्यो पण मी शेतकरी कन्या हा पण त्यांचाच चॅनल आहे. त्यांनी ते नाही का सिल्वर पट्टी म्हणजे ते नाही का आपण म्हणतो अं, एखादं नाही का आपण शाळेत असताना अं, हे अधोरेखित करून ठेवायचं, असं फक्त त्यांनी ती पट्टी बनवली मी शेतकरी कन्या त्याला. फोटो पण तोच आहे. नमस्कार आशिष दादा. हो ताई, डीपी कोणाचा आहे मग?
त्यांचाच आहे की. खूप पाऊस चालू आहे आमच्याकडे. अरे बापरे, मेंढ्या कोणत्या गावाकडे आहे? अहिल्या एक लाख सबस्क्राईबर पूर्ण झाल्यावर अशी पट्टी येथे चॅनलवर. हो हो हो, बरोबर बरोबर. आताशी समजलं मला. आहे ना राधिका बोरच्या याला पण आहे ना, टिपिकल फार्मर ते चॅनल आहेत ना त्यांचे, त्यांना पण अशी सिल्वर पट्टी. बरोबर आहे पूजाताई, असं सांगत जावं जरा आमच्याकडे गावाकडच्या बाया माणसांना, वहिनींना जरा समजून घेत चला, जरा शिकवत चला. तुमच्या मागं आम्ही पण येतोय. पूजाताई कोण? मी शेतकरी कन्या. हॅक! त्या कन्या शेतकरी कन्या पूजा आभाळे नाही. त्यांचे दोन चॅनेल नाही का दादा? जे आकाश छान छान. मला ओळखू आला नाही पूजाताई. हो, पूजाताईचा फोटो आहे तो. होतच ती तुमची आता असेच व्हिडिओ बनवत जा. मल्हार कसा आहे सांगितलं नाही हो. हॅक! यशोदाताई व्हिडिओ टाकले काय? आशुभाऊ जेवण नाही केलं का? आमच्याकडे पाऊस नाहीये पण वातावरण एकदम असं हे आभाळलेलं, आभाळ आलेलं आहे. मी पण खेडेगावातली येडीच आहे. मला नाही माहिती वहिनी. हो का? येतात ते आपल्या लाईव्हला आता, मी पण जाते त्यांच्याकडे. छान आहे मल्हार, शेतात काम करू नको म्हणते, घरीच बस. हा का? ओके यशोदाताई. आणि शेतात काम नको करून खायचं काय मग मल्हारला म्हणावा. कुठून हवं? रवी कुमार अहिल्यानगर. मल्हार कोण यशोदाताई? मल्हार यशोदाताईंचा मुलगा, यशोदाताईंचे मिस्टर नाही. <laughs> यशोदाताईंचा मुलगा आहे मल्हार. मुलाचं नाव आहे त्यांच्या. रवी कुमार दादा, तुम्ही कुठून बोलताय? आम्ही अहिल्यानगरकर.